Sexually transmitted infection म्हणजे सेक्समधून जे इन्फेक्शन पसरू शकतात त्यांना आपण STI म्हणतो, लैंगिक संक्रमणातून होणारे इन्फेक्शन असे म्हणतो. तर हे कोणाकोणाला होऊ शकतात बरं? तर हे जेव्हा संबंध राहतात किंवा सेक्स होतो तेव्हा एकमेकांपासून एकमेकांना हे होऊ शकतात. परंतु जर तुम्ही हजबंड वाईफ यांच्यात जर ते सारखे संबंध राहत असेल तर त्यांना हा होण्याचा धोका कमी असतो. परंतु जे होमोसेक्शुअल असतात म्हणजे समलैंगिक सेक्स राहतो किंवा मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स ज्यांना असतात, जसं की आपण म्हणतो की सेक्स वर्कर्स असतात किंवा मल्टिपल सेक्स पार्टनर्स ज्यांचे असतात त्यांना हा होण्याची जास्त भीती असते. सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन हे सेक्सद्वारे होतात. म्हणजे जेव्हा संबंध राहतो त्या संबंधाच्या वेळेस समजा जर एका पार्टनरला हे इन्फेक्शन असेल तर त्याच्याकडनं ते दुसऱ्या पार्टनरला ट्रान्समिट होतं. लैंगिक संबंधाशिवाय हिपॅटायटिस बी हा जो आहे तो लैंगिक संबंधातून पसरतो आणि रक्ताद्वारे पण संक्रमित होतो. तसंच HIV हा जो आहे तो सुद्धा लैंगिक संबंधाद्वारे पसरतो आणि रक्ताद्वारे सुद्धा संक्रमित होऊ शकतो. STI मध्ये बरेचदा हे असिम्प्टोमॅटिक असतं, कुठले लक्षणं आपल्याला लगेचच कळत नाही. कधी कधी कुठले लिजन्स आपल्या प्रायव्हेट पार्ट्सवर दिसतात, काही डाग असतात, काही पॅचेस दिसतात किंवा पांढऱ्या पाण्याचा सुद्धा त्रास हा होऊ शकतो. HIV सारखे जे इन्फेक्शन आहे त्याचे लक्षणं थोडेफार वेगळे असतात की ज्याच्यामध्ये ताप येतो, खोकला राहतो, सारखा विकनेस असतो आणि त्याचं निदान हे रक्ताद्वारे होतं, रक्तातल्या तपासण्यांद्वारे. हिपॅटायटिस बी सारखे जे इन्फेक्शन्स आहेत ते जेव्हा आपण रक्तातून तपासणी करतो तेव्हाच आपल्याला जाणवतात, ते जेव्हा खूप सिव्हिअर होतात तेव्हाच त्याचे काही लक्षणं आपल्याला जाणवतात. याचे निदान हेच आहे की तुम्ही डॉक्टरांना दाखवलं पाहिजे जर असं काही घडलं असेल तर. त्यात प्रॉपर एक्झामिनेशन खालून चेक केल्यानंतर काही आपण निदान लावू शकतो किंवा रक्ताच्या तपासण्या केल्यानंतर सुद्धा याचे निदान आपल्याला लागतात. त्याचे निदान केल्यानंतर कुठलं इन्फेक्शन आपल्याला झालेलं आहे त्यावरून त्याचे आपल्याला ट्रीटमेंट देता येईल. त्याची ट्रीटमेंट ही औषधांद्वारेच असेल. आपण जर औषध प्रॉपरली घेतली, दोन्ही पार्टनर्सनी घेतली तर हे संपूर्ण 100% याचा इलाज हा होऊ शकतो, म्हणजे ते कंट्रोलमध्ये येऊ शकतं. जसं की HIV साठी आपल्याकडे पूर्ण बरं करण्यासाठी औषध नाहीये, पण ते आपण कंट्रोलमध्ये आरामात ठेवू शकतो जर प्रॉपरली त्याचे मेडिकेशन्स घेतले तर. आणि म्हणजे लाईफ त्याची चांगली वाढलेली आहे. HIVच्या असे काही ऍडव्हान्स ड्रग्ज आलेले आहेत की त्यामुळे लाईफ आपली वाढलेली आहे, पेशंटची लाईफ वाढते.
Sexually transmitted infections आपण टाळू शकतो जर संबंध ठेवताना कंडोम वापरला गेला असेल तर. मॅक्झिमम डिसिजेस असे आहेत की हे ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स होत नाही. जर सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन पेशंटला आहे आणि जर डिलिव्हरी होणार असेल तर डिलिव्हरी दरम्यान बाळाला हे इन्फेक्शन ट्रान्समिट होऊ शकतं. की जसे काही इन्फेक्शन्स आहेत की ज्याचे ऍक्टिव्ह लिजन्स जर स्किनवर असतील तर ते बाळाला वजायनल डिलिव्हरी दरम्यान होऊ शकतात, त्यामुळे सीझर करावे लागते. असं आपण त्याला बाळाला प्रिव्हेंट करू शकतो. पण काही इन्फेक्शन्स असे आहे की जसं की HIV आहे, हेपॅटायटिस बी आहे, तर हे इन्फेक्शन आपण टाळू शकत नाही बाळाला होण्यापासून, परंतु ते होऊ नये म्हणून डिलिव्हरी झाल्यानंतर आपण त्यांना काही इंजेक्शन्स देतो, त्यांना काही ट्रीटमेंट देतो की जेणेकरून बाळाला ते त्याच्या आयुष्यात ते होणार नाही आणि ते 100% आपण रोखू शकतो.